मी Rushikesh Suryawanshi. पाटणचं सिरियस पेशंट न्यायला लागतात कराडला. मी निघालोय आज येराडला. येराडला जाताना रस्ता म्हणला, मुझे ना जाना कभी भूल, कैसी लगी धूल. मामाच्या घरी पोचलोस तवर कुणीतरी काढला खोक्यातनं बाहेर हात. ह्याच पोऱ्यानं काढलाय खोक्यातनं बाहेर हात. ह्यानं खाल्लेला आज मसाल्याचा भात. बारकी पोरं मला म्हणली, पाहुणं निवांत बसा, आम्ही तुम्हाला ट्रॅक्टरचा खेळ करून दाखवतो. दुसरा पोऱ्या मला म्हणला, पाहुणं ह्याचा खेळ बघितला, आता तुम्ही माझा स्टंट बघा. मामाच्या घरी जरा जेवलो आणि ज्या कामासाठी आलोय ते कराय निघालो. मराठी गाणं फेमस आहे गुलाबी साडी. मी चालवली आज एका हातानंच गाडी. मित्रांनो, ह्याच आहे येराडच्या ज्योतिबाच्या वाडीचं ज्योतिबाचं मंदिर. तुम्ही जर पाटण तालुक्यात राहत असचिला तर ह्या मंदिरात एकदा नक्की या. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. भगवान विष्णूंच्या हातात आहे चक्र सुदर्शन. मी पण केलं आज देवाचं दर्शन. येराडमध्ये आलोय तर येडोबा देवाचा आशीर्वाद हा घेतलाच पाहिजे. तुम्ही जर हा व्हिडिओ येराडमधून बघत असचिला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मंदिरात जाऊनच देवाचा आशीर्वाद घेतला. येडोबाच्या नावानं चांग भलं. परमेश्वराच्या भक्तीनं लागते सुखाची चाहूल. शेजारीच आहे नाईकबाचं देऊळ. नाईकबाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि नारळ दिला. आयुष्याची वेळ असते लईच बलवान. ह्यो हाय सोनक्या छोटा पैलवान. आजची पिढी म्हणते गुरुजीसनी सर. ह्यच आहे माझ्या मामाचं घर. नेते मंडळी करतात एकमेकावर आरोप. मी पण घेतला सगळ्यांचा निरोप. अशा तऱ्हेने आजचा दिवस संपवला आणि मी घरी आलो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.